थर्टी फाइव ऑफर है, ट्वेंटी थाउजेंड में गाड़ी आएगी, सबसे कम बजट की गाड़ी अपने पास, अट्ठाईस हजार रुपये में गाड़ी मिल जाएंगी आपको। दो हजार तेरह मॉडल होंडा शाइन, दोन हजार सोळाचा मॉडेल आहे, बासष्ट हजार आपण ऑफर ठेवलेली आहे, पंचावन्न मध्ये गाडी बसणार तुम्हाला.
अच्छा,
गाडी कडक एकदम, फर्स्ट ओनर गाडी आहे.
एकदम सेल्फ स्टार्ट.
चाळीस हजार रुपये ऑफर आहे गाडी का, बत्तीस हजार रुपये गाडी आ जाएगी. सोळाचा मॉडेल बत्तीस हजार मध्ये देऊन टाकायचं आपल्याला, या आणि घेऊन जा.
मात्र
त्या आपको गाड़ी पसंद आती है तो व्यवहार होता है, ऐसा कोई ऐसा किसी को बता के कुछ रेट कुछ बोलना और आने के बाद में कस्टमर आने के बाद में कुछ रेट बोलना, ऐसा कुछ भी डिफरेंस नहीं हमारे पास में.
विक्रीसाठी येतात आमच्या बाजारात ते सगळे, सगळ्यांचे पेपर आम्ही जमा करतो आणि नंतरच गाडीमध्ये लावतो. बिगर पेपरची गाडीमध्ये लावत नाही.
आता नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या रविवार बाजारमध्ये आणि या ठिकाणी मी आणि आमचे मित्र मनोज निर्मळ पाटील दोघे जण पुन्हा एकदा आलोय आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही दोघंच होतो. त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर सारं प्रेम दिलं, त्याबद्दल आमच्याकडून तुमचे खरंच मनापासून आभार. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण घाई गडबडीत आलो, पण जेवढं कव्हर होईल तेवढं कव्हर करण्याचा प्रयत्न करू. चला बघूया आजचा व्हिडिओ. चला तुम्हाला आता मी बाजार दाखवतो.
त्यानंतर दोन हजार वीसची ॲक्सेस गाडी आहे, बी एस सिक्स मध्ये ॲक्सेस गाडी, सुझुकी ॲक्सेस, सत्तर हजार रुपये ऑफर है, सिक्सटी छियासठ हजार रुपये में गाड़ी आ जाएंगे सर आपको. उसके बाद में दो हज़ार अठारह का एक्सेस है, बी एस फोर में गाड़ी है, ये गाड़ी आपको छियासठ हजार रुपये ऑफर है, फाइनल आपको छप्पन हजार में आ जाएंगे गाड़ी, दस हजार रुपये कम हो जाएंगे गाड़ी के ऑफर के अंदर. उसके अंदर दो हज़ार अठारह का डुइट है, जो है तो पचास हजार रुपये ऑफर है गाड़ी का, डुइट गाड़ी हीरो कंपनी का पचास हजार रुपये ऑफर है, आठ हजार रुपये कम हो जाएंगे, फोर्टी टू में गाड़ी फाइनल आपको मिल जाएंगी, फर्स्ट ओनर गाड़ी आएंगी ये भी. उसके बाद में प्लस और वापस दो हज़ार अठारह का डुइट है रेड कलर के अंदर, ये गाड़ी का भी फिफ्टी थाउजेंड ऑफर है, फोर्टी टू में आ जाएंगी गाड़ी. उसके बाद में दो हज़ार बीस का प्लेजर गाड़ी है हीरो का, जो लेडीज वगैरह के लिए यूज में आती है, हल्की फुल्की गाड़ी है ये. ये जो ये गाड़ी का बासठ हजार रुपये ऑफर है, सिक्सटी टू थाउजेंड ऑफर है, दो हज़ार बीस का मॉडल गाड़ी है ये. ये गाड़ी आपको सिर्फ बावन हजार में आएंगी, दस हजार का ऑफर मिलने वाला है गाड़ी के ऊपर. दो हज़ार पंद्रह का स्कूटी, ये जो तो स्कूटी पेप गाड़ी पेप प्लस, ये जो तो नए नए जो बच्चे आते हैं, स्टूडेंट बच्चे आते हैं, उनके लिए गाड़ी सीखने के लिए दो हज़ार पंद्रह का मॉडल है, चालीस हजार रुपये ऑफर है गाड़ी का, बत्तीस हजार में गाड़ी आ जाएंगी मात्र आपको. दो हज़ार तेरह का एक्सेस मॉडल है, दो हज़ार तेरह का सुजुकी एक्सेस है, गाड़ी का थर्टी फाइव ऑफर है, ट्वेंटी थाउजेंड में गाड़ी आएगी, सबसे कम बजट की गाड़ी अपने पास, अट्ठाईस हजार रुपये में गाड़ी मिल जाएंगी आपको, दो हज़ार तेरह मॉडल.
अच्छा,
इसका पचास हजार रुपये ऑफर है भैया, अठारह की गाड़ी है. देखो ना आप, मीटर चालूंगा ना उसका, मीटर चालूंगा, आप देख लो कितना किलोमीटर चला है गाड़ी.
दोन दोन हजार सोळाचा मॉडल आहे दादा, गाडीची ऑफर आपण बासष्ट हजार रुपये ठेवलेली आहे, फायनल फायनल गाडी तुम्हाला पंचावन्न हजार मध्ये गाडी बसणार आहे.
कधीच मॉडेल आहे?
दोन हजार सोळाचा मॉडल, फर्स्ट ओनर गाडी, शाईन होंडा शाईन, दोन हजार सोळाचा मॉडल आहे, बासष्ट हजार आपण ऑफर ठेवलेली आहे, पंचावन्न मध्ये गाडी बसणार तुम्हाला, गाडी कडक एकदम, फर्स्ट ओनर गाडी आहे.
एकदम सेल्फ स्टार्ट.
त्यानंतर दोन हजार पंधराची पॅशन प्रो आहे आपल्याकडे, बावन्न हजार रुपये ऑफर आहे, गाडी अठ्ठेचाळीस हजारमध्ये तुम्हाला बसणार आहे, एकदम कडक गाडी, व्यवस्थित गाडी, फर्स्ट ओनर गाडी आहे बाईकमध्ये.
त्यानंतर ड्रीम युगा आहे आपल्याकडे, दोन हजार पंधराची गाडी, ड्रीम युगा होंडाची कंपनी हे बी. ही गाडी तुम्हाला जे अठ्ठेचाळीस हजार रुपये ऑफर आहे, पंधराची गाडी आहे, फोर्टी थ्री थाउजंड त्रेचाळीस हजारमध्ये तुम्हाला गाडी फिक्स बसणार आहे ही गाडी. त्यानंतर ही स्टर्नर गाडी दोन हजार सोळाची गाडी, ही गाडी ऑफरमध्ये आलेली आहे आपल्याकडे. या गाडीचा प्राइस आहे चाळीस हजार रुपये सांगायचे, मात्र बत्तीस हजारमध्ये आपल्याला सोळाची गाडी द्यायची.
दोन हजार सोळाचा मॉडेल बत्तीस हजारमध्ये देऊन टाकायचं आपल्याला, या आणि घेऊन जा. त्यानंतर दोन हजार सोळाचा एव्हेंजर मॉडेल आहे, एव्हेंजर गाडी दोन हजार सोळाची, सांगायचे अठ्ठावन्न हजार रुपये ऑफर आहे, पन्नास हजार राऊंड फिगर द्या, द्या आणि गाडी घेऊन जा. सोळाचा मॉडेल फर्स्ट ओनर.
जर का बऱ्याचशा गाड्या कव्हर केल्यात. जर कधी तुम्हाला या बाजारामध्ये यायचं जर कधी असेल ना, तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असाल तर हे जालना रोडवरती चिकलठाणला येतात, त्या ठिकाणी आपलं विमानतळ आहे, विमानतळाच्या शेजारीच हे महाराष्ट्र वाहन बाजार म्हणून या ठिकाणी दर रविवारी हा बाजार भरतो.
फिर ये अच्छी अपने पास में ग्रे कलर की गाड़ी में दो हज़ार बीस का मॉडल है, एंडिंग मॉडल
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी गाडी घेतली आणि गाडी घेतल्याच्या नंतरला बऱ्याच जणांना प्रश्न असतो की गाडी आपल्या नावावर होईल का, पुढचं त्या त्याचं डॉक्युमेंट कसे असतात. तर हे बघा, इथं आपल्याकडे हे ऑफिस या बाजारामध्ये इथं तुम्ही आलेच ना, गाडीचा व्यवहार झाल्याच नंतरला हे सर्वजण इथं ही टीम असते आणि ही तुमचं सर्व डिटेल घेतले जाते. तर आता सरांना आपण त्यांच्या हे पुढचे डॉक्युमेंट प्रोसेसचे डॉक्युमेंट प्रोसेस कसे असते ते विचारू. कोण सांगा पूर्ण सांगा.
डॉक्युमेंट डॉक्युमेंटचं काय आहे, समोरच्याला समजा गाडी घेतली त्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड हे लागतात आणि आमच्याकडे आर सी बुक हे सगळं नावावर केल्याशिवाय आम्ही तसे पेपर कोरी हातात देत नाही. बिगर नावावर करायचे पेपर कधीच हातात देत नाही.
बरोबर.
आता हे
बाकी आता
हे डॉक्युमेंट ऑफिसमध्ये आमच्याकडे जेवढे बी गाड्या विक्रीसाठी येतात आमच्या बाजारात ते सगळे सगळ्यांचे पेपर आम्ही जमा करतो आणि नंतरच गाडीमध्ये लावतो.
डॉक्युमेंट ऑफिसमध्ये जमा होणार आता.
बिगर पेपरची गाडीमध्ये लावत नाही.
आता समोरच्या कस्टमरनं गाडी घेतली, त्याच्या किती दिवसामध्ये नावावर येऊन जाते?
महिनाभरात, एका महिन्यात त्याच्या नावावर होऊन जाते गाडी.
एक महिन्यात.
महिन्याभरात त्याची गाडी त्याच्या नावावर होऊन त्याच्या घरी पेपर पोस्टानं जातात.
नमस्कार, माझं नाव गणेश बडे. आम्ही इथं रविवारच्या बाजारामध्ये गाड्या विकतो चिकलठाणला. आमच्याकडे भरपूर व्हरायटी असतात, सह सर्व प्रकारच्या गाड्या भेटतात आमच्याकडे. ही ॲक्टिवा आहे, दोन हजार सोळाचं मॉडल आहे, हिचे सत्तेचाळीस हजार रुपये ऑफर आहे.
हम्म नंतर कमी जास्त होऊन जाईल ना?
त्याच्यानंतर हो, नंतर कमी जास्त होईल, तुम्ही कधी पण या. ही शाईन आहे, ही दोन हजार अठराचा मॉडल आहे, हिचे ऑफर आहे सत्तर हजार रुपये. त्याच्यानंतर ही एच एफ डिलक्स आहे, दोन हजार सतराचं मॉडल आहे, हिची ऑफर आहे एकोणपन्नास हजार रुपये. त्याच्यानंतर ही प्लेजर आहे हिरोची, हिची ऑफर आहे बेचाळीस हजार रुपये. गाड्या पूर्ण आपल्याकडे ओरिजिनल चांगल्या चांगल्या प्रकारच्या चांगल्या कंडिशनमधल्याच गाड्या भेटतात आपल्याकडे. त्याच्यानंतर ही युनिकॉर्न आहे, दोन हजार तीनचं मॉडल आहे, हिची ऑफर आहे साठ हजार रुपये.
हम्म
त्याच्यानंतर ही पल्सर आहे टू ट्वेंटी, हिची ऑफर आहे दो दोन हजार अठराचं मॉडल आहे, हिची ऑफर आहे पंच्याऐंशी हजार रुपये. त्याच्यानंतर ही पल्सर आहे दो दोन हजार वीसची एकशे ऐंशी सी सी, हिची ऑफर आहे साठ हजार रुपये.
हम्म
अशा आपल्याकडे अनेक अनेक गाड्या येत राहतात आपल्याकडे, जसे येईल तसे तुम्ही या, एक वेळेस येऊन भेट द्या आम्हाला.
बरं, आता ही गाडी जर कधी घ्यायची असेल तर कुठे आला लागन?
ही गाडी जर घ्यायची असेल तर आपली मोकंदवाडीला दुकान आहे, छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या समोरच्या साईडला, तिथं या, गाडी बघा, समोर समोर या, किंमत अजून कमी जास्त होईल आपल्याकडे, काही अडचण नाही.
आणि हे बाज
रिजनेबल आणि चांगल्या प्रकारे चांगल्या गाड्या भेटतील आपल्याला.
दुकान आपण ज्या बाजारात आलोय ना त्या बाजाराचा ॲड्रेस तुम्हाला सांगतो.
एक ही चाहिए बताइए तो मैं दे दूंगा तुमको फोन करके, कोई दिक्कत नहीं है.
इकडनं जर का तुम्ही आले तर सिडको बस स्टँडवरून चिकलठाणा येण्यासाठी जो रस्ता आहे आणि बाजूलाच इथं विमानतळ आहे.
सौदा
विमानतळ आल्यावरती इथं शिवनेरी लॉन्स आणि मातोश्री लॉन्स आहे आणि याच ठिकाणी दर रविवारी हा रविवार बाजार भरतो.
काय का?
दर बाजारामध्ये आपल्याला उशीर झाला म्हणून थोडंसंच माहिती घेतली, पण स्टॉक बघा, तुमची नजर पूर्ण ना तिथपर्यंत हा बाजार भरलेला आहे.
हाँ.
आणि इथं नाही का तुम्ही गाडी घ्यायला आलेत ना, तुमच्या हिशोबाने घ्या, गाड्या भरपूर आहेत आणि गाडी घेण्यासाठी गडबड करू नका, चांगली बघून गाडी या ठिकाणी घ्या. तुम्ही आपलं या ठिकाणी व्हिडिओ बघून आले, नाव जरी सांगितलं तरी तुम्हाला हजार दोन हजार रुपयाचं सहज डिस्काउंट मिळून जाईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या बाजारात तुम्ही कधी गेलायत का हेही सांगा आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. मित्रांनो, चॅनलवरती जर कधी नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केलंय त्यांचं मनापासून आभार. आपले आता पासष्ट हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, मनपूर्वक धन्यवाद. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.